छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नेरळ गावातील शिवप्रेमी तरुण दरवर्षी महाराजांच्या एखाद्या गड किल्ल्यावरून शिवज्योत दौड घेऊन येत असतात. यावर्षी या 17 शिवप्रेमी तरुणींनी रात्रभर धावत कुलाबा किल्ला ते नेरळ हे 90 किलोमीटर अंतर पार केले. दरवर्षी शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून शिवज्योत दौड महाराजांच्या गडकिल्ल्यावरून आणली जाते. गतवर्षी तब्बल 275 किलोमीटर अंतरावरून किल्ले अजिंक्यतारा येथून शिवज्योत दौड नेरळ येथे आणण्यात आली होती. याआधी गतवर्षी सातारा जिल्ह्यातील अजिंक्यतारा किल्ला ते नेरळ असा 275 किलोमीटरचा प्रवास या 3 रात्री शिवज्योत प्रवास करून नेरळ येथे आणण्यात आली होती. तर त्याआधी किल्ले शिवनेरी, किल्ले रामशेज अशा ठिकाणावरून शिवज्योत आणण्यात आली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.